हिंदू समाज आणि हिंदू चर्वाचं प्रत्येकच आमचं मंदिर असतो आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान पण अजून सडवटपणा पण म्हणजे आम्ही सगळे आणि मंदिरासंदर्भात काही महत्वाचे निर्णय असो हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराचा जो प्रयत्न असतो या सगळ्या बाबतीमध्ये मोकळी चर्चा व्हावी संवाद व्हावा त्या आहे सर मंदिर परिषदेतून त्यांचे अनेक मागणी आहेत सरकारकडे त्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतील आज प्रतिनिधी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या फार महत्वाच्या मागण्या आहेत ज्या दृष्टीकोनातून हिंदू धर्माकडे वाटलेली नजरांनी बघणारे जे काही शक्ती आहे त्यांना आपण आव्हान देऊ शकतो उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ऍक्ट जो याचा फार महत्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला तो तसा ऍक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि एवढाच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते यांचं म्हणणं की क्रिमिनल व्हावे अतिशय महत्वाचे आणि चांगली सूचना आहे त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करतो सर तुम्ही वक संदर्भात कायमच वर्क संदर्भात कायम बोलता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांद्यातील जी जागा ज्या हो, ठिकाणी बोर्डाने दावा केला होता त्या जागेवर हो, प्रशासन प्रशासनाने ती वर्क बोर्डाला जागा द्यावी अशी कारवाई सुरू केलेली आहे तसे काही पुरावे देखील आम्हाला मिळाले <laughs> त्यामुळे तुम्ही पालकमंत्री म्हणून काय कारवाई करणार आलेली आहे संबंधित प्रशासनाला मला मी त्यांच्या संपर्कात आहे अशा कुठल्याही गोष्टी प्रशासन घाई गडबडीत करणार नाही आणि त्यांच्याकडून या गोष्टी होणार नाही याची काळजी सिंधुदुर्ग पालकमंत्री म्हणून जास्त मागणी आहे कारण का वर्षानुवर्ष निधी वाढलेला नाहीये आता या मागणीला समजून घेणाऱ्या पैकी सत्तेमध्ये आलेले आहेत भरघोस अशी निधी त्यांना दिली जाईल आणि त्याबद्दल अधिकृत गोष्ट लवकर केली दिल्लीमध्ये मोठ्या यश मिळवले भाजपने जवळजवळ सेचाळीसा मिळवल्या काय कसं पाहत आहे जाज़ा। जाज़ा आज दिल्लीमध्ये जे काही विजयाच्या वाढ दिशेने आम्ही जो वाटचाल करतो जे आकडे तुम्ही मला सांगताय परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे पहिला हरियाणा मग महाराष्ट्र असं दिल्ली आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजूनही त्या शिक्कामोहोत्सव झालेला आहे ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले जे काही माकड काल बोलायला बघत होते आज ते कुठे माकड गेले म्हणजे राहुल गांधी त्या पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोन वरच आहे झिरो झिरोज आहे म्हणजे ते म्हणजे विचार करा ही यांची लायकी ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता आणि बोलतात कोणावर आहे मोदीजींवर बोट कोणावर ठेवतात वर लोकांची मनात जिंकायची नाही आणि मुस्त ईव्हीएम वर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आलं याच्याबद्दल बोमलाच बसायचं पण आज दिल्लीच्या जनतेच भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानि मला वाटतं पंचवीस ते सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचा आणि संजय राऊत म्हणतात की सगळे ओट जे आहेत ते बीजेपीला मिळाले हे कोणतं गणित आहे कोणती जादू आहे कोणती संजय राऊत म्हणते अघोरी जादू आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा बरीच अघोरी विद्या आहे त्यामुळे अघोरी विद्यामुळे अशा पद्धतीने मिळालं असं संजय सर्वात मोठा बंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कारणे अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना मध्ये असो किंवा तू जेव्हा वर्षावर राहायला गेले तेव्हा वर्षाच्या मागच्या हॉलला मागच्या जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल काळू काळा जादू करणारा कोण आहे कुठल्या बुवाकडे हे लोक जातात काय काय हे लोक खाण्यापिण्यामध्ये बंद करतात कसे लिंबू सगळ्यांच्या घराच्या बाहेर टाकतात याची सगळ्यांची माहिती असताना आम्ही आम्ही आहोत संजय राजाराम राऊत जास्त तरी त्याच्या मालकाचं वस्त्रहरण करू नये आणि म्हटलंय की की महाराष्ट्र फॉर्म्युला आता दिल्लीच लागू करण्यात आला आहे पाच वर्षात केजरीवाल यांना जर काम करू दिले नाही असं म्हणत संजय राऊत शेवड्या मुलाकडे आजच मी पुरा कालच पोलिस खात्याची आमची पत्रकार माहिती झालेली आहे पोलिसांनी अतिशय कडक भूमिका आमच्या चंदुदुर्ग पोलिसांनी घेतलेली आहे त्याबद्दल स्वतः तुम्हाला माहिती दिलेली आहे त्याचबरोबर आज फूड अँड सप्लाय संबंधित ज्या स्वतः बोललेलो आहे मालकांनी परवानगी कुठल्या दुसऱ्या नावाने घेतलेली आहे हॉटेलची पण फलक कुठला तिसऱ्याच नाव लावलेला आहे तर अशा काही हेराफेरी करणारे लोकांचे हॉटेल आपल्या जिल्ह्यामध्ये असू नये अशी भूमिकेची आम्ही सगळेजण आहोत आणि आमचा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे अशा पद्धतीने पर्यटकाला अगर मारहाण होत असेल तर उद्या आमच्या जिल्ह्याच्या प्रतिमेवर फटका बसू शकतो हे आम्ही व्हायला देणार नाही म्हणून प्रशासन म्हणून सरकार म्हणून पोलीस खातं म्हणून आम्ही सगळ्या जणांना विश्वास देतो की या एका घटनेमुळे सिंधुदुर्गाच्या प्रतिमा खराब होता कामा नये कडकची कडक शिक्षा त्या हॉटेल मालकाच्या संबंधित लोकांना दिली जाईल जेणेकरून परत असं कुठलीही घटना बाहेरून येणाऱ्या पर्यटकांवर कोण करणार नाही Gracias. Okay.